अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 गवळीपुरा भागात सराईत गुन्हेगाराच्या घरावर कारवाई केली. या कारवाईत मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला.
अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट 2 गवळीपुरा भागात सराईत गुन्हेगाराच्या घरावर कारवाई करत मोठा शस्त्रसाठा जप्त केला. पोलिसांनी 6 तलवारी, 11 चाकू, 1 कोयता हस्तगत केला असून दोघांना अटक केली आहे, तर एक जण फरार आहे. ही धाडसी कारवाई शेख रहीम उर्फ उंगा शेख अहमद आणि त्याचा भाऊ शेख जमीर अहमद यांच्या राहत्या घरी करण्यात आली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये शेख नाझीम शेख रहीम उर्फ उंगा आणि गुलवेज अहमद नूर अहमद यांचा समावेश आहे. तर शेख जमीर उर्फ बाबा शेख अहमद हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून अमरावतीत अवैध शस्त्रसाठ्याविरोधात पोलिसांची ही ठोस मोहीम ठरली आहे. पुढील तपास गुन्हे शाखा युनिट 2 करत आहे.